Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कडाव ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार. भिवपुरी टाटा रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. कडाव प्रवासी बस थांब्याचे अनधिकृत बांधकाम हटवण्यास चालढकल. ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य दबावाखाली. कर्जत तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या कडाव ग्रामपंचायतीच्या सध्या परिस्थितीतील कारभार अतिशय भोंगळ व दबावाखाली सुरू असल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे. गावात अनेक समस्या आवासून उभ्या राहिल्या आहेत. तसेच गावातील अधिकृत शासकीय प्रवासी बस थांब्याचे सर्व शासकीय पुरावे असलेली कागदपत्रे कडाव ग्रामपंचायतीकडे मागील 10 वर्षापासून सादर करूनही ग्रामपंचायत शासकीय बस थांबा बलकावून अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे बांधकाम निकषित करण्यास दिरंगाई करत असल्यामुळे सर्व पत्रकारांनी दिनांक 15 जुलै 2025 पासून बेमुदत उपोषणाचा इशारा दिला आहे. तरीही कडाव ग्रामपंचायतीकडून काहीही कारवाई होताना दिसत नसून समाज विघातक कृत्यांना कडाव ग्रामपंचायत वरद हस्त देत असल्याचे भयानक चित्र समोर येत आहे. तसेच कडाव गावातून भिवपुरी टाटा रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना व पादचाऱ्यांना भयंकर शारीरिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. परंतु सुरुवातीपासूनच कुठल्याही प्रकारचे शासकीय व कायदेशीर कामकाज न करणाऱ्या कडाव ग्रामपंचायतीला सर्वसामान्य नागरिकांच्या, शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, महिला वर्ग, आजारी व्यक्ती यांच्या सेवा सुविधांबाबत काहीही देणं घेणं नसल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. याबाबत माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष तथा पत्रकार पंकज जाधव यांनी कडाव गावातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांबाबत जोरदार मागणी केली आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा नागरिकांच्या जीविताला धोका पोहोचल्यास त्याला जबाबदार कोण, असेही पत्रकार पंकज जाधव यांनी म्हटले आहे. कायदेशीर कामकाज न करणाऱ्या कडाव ग्रामपंचायतीचा सध्या स्थितीतील कारभार पाहता जुलमी हुकुमशाही, दडपशाही पद्धतीचा सुरू असल्याने भविष्यात सामान्य नागरिकांना यामुळे खूप मोठ्या दुष्परिणामांना सामोरे जावे लागण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तर तालुक्यातील पत्रकारांनी 15 जुलै 2025 रोजी बेमुदत उपोषणाचा इशारा दिला आहे. याबाबत शासन प्रशासन गांभीर्याने घेणार का, या सर्व तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.